हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पवित्र श्रावण महिना हा चालू झालेला आहे आणि या महिन्यातला उद्या 12 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची सेवा उपासना ही तर केली जाते, त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये असणाऱ्या सोमवारचं व्रत सुद्धा केलं जातं. हे व्रत केल्यामुळे विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि सर्व इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. यावर्षी जो श्रावण महिना आलेला आहे तर तो अतिशय शुभ आणि महत्वाचा आहे. 71 वर्षानंतर असा हा श्रावण महिना जो आहे तर तो आलेला आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये 5 श्रावण सोमवार आलेले आहेत आणि त्याचबरोबर या श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्टला म्हणजे सोमवारपासून झाली होती. या दिवशी सुद्धा अनेक शुभयोग तयार झालेले होते आणि त्याचबरोबर उद्या श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि या सोमवारी सुद्धा अत्यंत शुभ असे दुर्मिळ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. जसं की आयुष्यमान योग, सौभाग्य योग आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग तर या दुसऱ्या श्रावण सोमवारमध्ये जोडून आलेले आहेत. तर अशा या शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि आपण त्यांना समर्पित असणाऱ्या दिवशी काही जर प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर उद्या दुसरा श्रावण सोमवार आहे तर आपल्याला शिव मंदिरामधून ही एक वस्तू आपल्या घरी आणायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये आणली तर कठीणातील कठीण इच्छा ही आपली 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये चोहोबाजूने धन, पैसा, संपत्ती येऊ लागेल आणि या उपायामुळे आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तर इतका हा प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि हाच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये जे सोमवार येतात तर या सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची पूजा करून वेगवेगळे कडधान्य जे असतात तर त्याची शिवामूठ आपण अर्पण करत असतो. उद्याच्या सोमवारी शिवामूठ आहे तर ती तिळाची आहे आणि तिळाची शिवामूठ आपल्याला उद्या अर्पण करायची आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला टाकायचं आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातल्या सर्व देवी देवतांची पूजा अर्चा विधिवत करून घ्यायची आहे.
देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एका तांब्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून त्या तिळाने सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक हा करायचा आहे. जर आपण मंदिरामध्ये पूजा करणार असाल तरी सुद्धा आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची प्रत्येक सोमवारी पूजा जी आहे तर ती झालीच पाहिजे. इतर दिवशी आपण नाही करू शकत, हरकत नाही, पण सोमवारच्या दिवशी या शिवलिंगावरती ती पूजा अभिषेक जो आहे तर तो झालाच पाहिजे. यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ही सगळी सेवा तुम्ही सकाळी केली की हा उपाय तुम्हाला संध्याकाळी किंवा दुपारी केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराच्या जवळ कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर 5 बेलाची पानं घ्यायची आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि शिवलिंगावरती तुम्हाला हे जे पाणी आहे कलशातलं तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर 5 बेलाची पानं जी तुम्ही घेतलेली होती तर त्या पानावरती तुम्हाला लाल किंवा पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आता हे तुम्हाला कसं लिहायचं आहे तर ओम तुम्ही एका पानावर, नमः एका पानावर आणि शिवाय एका पानावर अशा पद्धतीने ओम नमः शिवाय या अशा पद्धतीने तुम्हाला हे पानावरती लिहायचं आहे. पान घेताना चांगलं पाहून घ्या, तुटलेलं फाटलेलं खराब झालेलं पान घेऊ नका. छान 3 पानांचं एक बेलपान तुम्हाला घ्यायचं आहे. ब्रह्मा विष्णू महेश यांचं हे प्रतीक आहे आणि या पानावरती सगळ्यात जी वरची बाजू असते तिथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आणि हा मंत्र लिहून घेतल्यानंतर आता पहा, लाल किंवा पिवळ्या रंगाचं चंदन तुमच्या घरामध्ये असेल तर जाताना घेऊन जा, नसेल तर प्रत्येक शिवमंदिरामध्ये हे चंदन ठेवलं जातं, तिथं सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. आणि बेलाच्या पानावरती हा उपाय करण्यासाठी घेणार आहात असं सांगून तुम्ही ते घेऊन त्या पानावरती ओम नमः शिवाय जे आहे तर ते लिहायचं आहे. आता ही जी फक्त पानं आहेत तर ती पानं तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहेत. पुरुष असतील हा उपाय करणारे तर पुरुषांनी ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि स्त्रिया जर हा उपाय करणार असतील तर नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि हे जे बेलाचं पान आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना ज्या साईडला आपण मंत्र लिहिलेला आहे तर ती मंत्राची बाजू खालच्या बाजूला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि याच पद्धतीने तुम्हाला मंत्र म्हणून तुमच्या इच्छित मनोकामना प्रार्थना करून व्यक्त करायची आहे आणि ही 5 बेलाची पानं तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आता हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. सोमवारच्या दिवशी जो व्यक्ती हा मंत्र म्हणतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी असा मानला जातो. जो पण व्यक्ती या मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणतंही संकट, दुःख, अडचणी उरत नाहीत आणि त्या व्यक्तीवरती महादेवांची विशेष कृपा सुद्धा होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला हा अतिशय प्रभावी मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. आता हा मंत्र तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला मंत्र विभागामध्ये मिळेल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करून सुद्धा बघून म्हटला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आता हे बेलाचं जे पान आहे, जी 5 पानं आपण अर्पण केलेली आहेत त्यातलं एक बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला उचलून आणायचं आहे आणि आणल्यानंतर तुम्हाला ते पैशाच्या वॉलेटमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही धनसंपत्ती ठेवता तिथे तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. आणि हे पान जरी सुकलं तरी सुद्धा तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. हे पान जे आहे तर यावरती आपण एक विशेष प्रकारची सेवा केलेली आहे, अभिमंत्रित केलेलं हे पान असतं. यामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते आणि त्यामुळे आपल्याला कधीही पैसा धनसंपत्ती ही कमी पडत नाही. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तो पैसा टिकायला सुरुवात होते. घरामध्ये आजारपण असेल तर ते सुद्धा निघून जातं. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. घरातील गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा नष्ट होते. आणि म्हणूनच तुम्हाला अतिशय शुभ या योगामध्ये उद्या हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला 108 वेळेला महामृत्युंजय मंत्र म्हणणं शक्य नाही झालं तर तुम्ही 21 वेळेला म्हटलं तरी सुद्धा चालेल, तरी सुद्धा तुम्हाला याचं फळ हे प्राप्त होईल. आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या 100% पूर्ण होतील. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.